रसरशीत शेवग्याच्या शेंगाची ही भाजी तुम्ही एकदा अशी केलीत ना, यासोबत एक सोडून दोन सोडून चार भाकरी जास्त खाल. घरात असलेल्या साहित्यापासूनच मस्त चमचमीत ही शेवग्याची भाजी तयार होते. घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी करून खाऊ घालू शकता, जाम खुश होतील. चला तर पाहूया याची रेसिपी. यासाठी मी इथं पाच शेवग्याच्या शेंगा ह्या घेतलेल्या आहेत. इथं शेवग्याची शेंग घेताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ अशी घ्यायची नाहीये. या साईजमध्ये शेवग्याची शेंग ही आपल्याला इथं घ्यायची आहे. आता ह्या शेवग्याच्या शेंगा दोन ते अडीच इंच या पद्धतीने आपण इथं कट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यामधला गर हा आपल्याला व्यवस्थित खाता येईल. याच साईजमध्ये सर्व शेवग्याच्या शेंगा ह्या आपण कट करून घेणार आहोत. यानंतरनं शेवग्याच्या शेंगावरचे साल हे काढून घ्यायचे आहेत. लक्षात राहू द्या, साल हे पूर्णपणे न काढता अर्धवट अशा प्रकारे इथं साल हे काढून घ्यायचे आहेत. साल जर आपण पूर्ण काढले तर शेवग्याची शेंग ही पटकन शिजते आणि शिजल्यानंतर ती घेचा अशी होते भाजीमध्ये, त्यामुळे भाजी ही खायला सुद्धा चांगली लागत नाही. म्हणून अर्धवट अशी आपण इथं शेवग्यावरचे साल हे काढून घेणार आहोत. गॅसवरती पाणी हे गरम करत ठेवायचं. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला शेवगा हा टाकायचा आणि त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून शेवगा हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मीठ आणि हळदीमुळे शेवग्याच्या शेंगाला चव ही खूप छान येते. इथे आपल्याला शेवग्याची शेंग ही सत्तर ते ऐंशी टक्के एवढी शिजवायची आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा तेल आणि एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा हा चांगला लालसर होईपर्यंत इथे आपल्याला परतायचा आहे. बघा, कांद्याला कलर हा खूप छान आलेला आहे. आता कांदा हा आपण काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्याच कढईमध्ये खोबरं हे आपण भाजून घेणार आहोत. खोबरं हे चांगलं खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. बघा, मस्त असं खोबऱ्याला कलर आलेला आहे आणि खरपुसीतपणा सुद्धा आलेला आहे. छान हे खोबरं खोबरं इथं भाजलं गेलेलं आहे. खोबरं हे पूर्णपणे थंड होण्यासाठी आता ठेवून द्यायचं आहे. कांदा आणि खोबरं हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या, आलं, थंड झालेला कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आणि शिवाय कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरची इथे देठ घेतल्यामुळं भाजीला चव ही खूप छान येते. बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मस्त इथं पेस्ट ही झालेली आहे. गॅसवरती कढईही गरम करत ठेवायची. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की एक चमचाभर मोहरी, मोहरी तडतड करायला लागली की एक चमचाभर जिरा टाकायचा आणि वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण टाकून द्यायचंय. वाटण हे मस्त असं भाजून घ्यायचंय. छान तेल सुटूपर्यंत वाटण हे भाजून घ्यायचंय. त्यानंतर दोन चमचे धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा तिखट, अर्धा चमचा हळद, मसाले हे व्यवस्थित असे भाजायचेत. एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. तुम्हाला जर असं टोमॅटो कापून घेतलेला टाकायचं नसेल तर त्याची प्युरी करून टाकली तरीही चालेल. शिवाय तुम्हाला असं वाटत असेल की मसाला हा इथं लागतोय तर दोन ते तीन चमचे पाणी टाका, मस्त असं मसाला हा भाजला जातो. मस्त इथं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, तुम्ही बघू शकता. आता इथे आपण शेंगा आणि शेंगाचं पाणी हे टाकून घेणार आहोत. त्या पाण्यामध्ये शेंगाची पूर्णपणे चव उतरलेली असते म्हणून आपण पाणी हे वेगळं करणार नाही, तेच पाणी इथं भाजीसाठी वापरणार आहोत. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एक चमचा शेवटी गरम मसाला टाकायचा आणि कोथिंबीर, जेणेकरून भाजीला चव ही खूपच छान येते. गरम मसाला टाकल्यानंतर एक मिनिटासाठी आपण इथं झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून गरम मसाल्याचा वास हा पूर्ण त्या भाजीमध्ये उतरेल. इथे शेंग ही परफेक्ट आपली शिजलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता भाजीला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी तर्रीदार ही शेवग्याची भाजी झालेली आहे. घरभर हा शेवग्याच्या भाजीचा वास पसरलेला आहे. ही भाजी चवीला खूपच भारी लागते. या भाजीसोबत तुम्ही दोन सोडून चार भाकरी जास्त खाल. घरी येणारे पाहुणे सुद्धा आनंदाने ही भाजी खातील, एवढी छान लागते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.